नमस्कार, मी दिगंबर शिंदे, दिगा पाटील, संपादक, Ekvrutta न्यूज चॅनल, नांदेड. नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या वतीनं कधी नव्हे सिडको स्थापनेच्या नंतर पहिल्यांदा या ठिकाणी ही रस्ती पूर्ण झाली आहेत. आता ही रस्ती पूर्ण झाली, आता यानंतर कधी होतील कल्पना नाही, परंतु येनकेन कोणत्या ना कोणत्या कारणासाठी अशा पद्धतीनं ही रस्ते खोदण्याचं काम चालू आहे. केबलची लाईन, ड्रेनेजची लाईन, पिण्याच्या पाण्याची लाईन, अशामुळं असं म्हणत असताना या वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं ही नाली खोदणं, पाईपलाईन खोदणं, लाईन टाकणं ही कामं सातत्यानं चालू आहे. त्यामुळं सिडकोकरांना हा त्रास कधीही न मिटणारा आहे की काय असे प्रश्नचिन्ह आहेत. महापालिकेला मला या ठिकाणी सांगायचं की एकदा तुमची लाईन, पाईपलाईन, पिण्याची लाईन, ज्या कोणत्या लाईन असतील तेव्हा पहिल्यांदा टाकून घ्यावात. रमाई चौकाच्या अलीकडच्या महाराणा प्रताप पुतळा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी चांगला रस्ता आहे, त्या खाली पाण्याची पाईपलाईन असल्यामुळे त्या ठिकाणी फोडण्याचं काम चालू आहे. त्यामुळं गुत्तेदाराचं चांगलं होण्याची शक्यता महापालिका करते की का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. Ekvrutta न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, दिगा पाटील.